G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
आखाडा बाळापूर येथे घाण पाण्यातून वाट काढण्याची नागरिकांवर वेळ, ग्रामपंचायतचे दुर्लक्ष. वार्ड क्रमांक सहामध्ये घाणीचे साम्राज्य, वार्ड मेंबर यांचे दुर्लक्ष, नागरिकांत संताप व्यक्त होत आहे. आखाडा बाळापूर येथे वार्ड क्रमांक सहा या प्रभागातील घाण पाण्यातून नागरिकांवर वाट काढण्याची वेळ आली असून ग्रामपंचायतच्या दुर्लक्षामुळे होत असलेल्या या प्रकाराने गावकऱ्यांमध्ये तीव्र संतापाची लाट पसरली आहे. या प्रकरणावर आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष श्याम खाडे, युवक शहराध्यक्ष शेख मोहम्मद यांनी दिला आहे. आम आखाडा बाळापूर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृहाच्या पाठीमागच्या गल्लीमध्ये मोठ्या प्रमाणावर नाल्याची घाण पाणी रस्त्यावर येत आहे. या रस्त्यावर येणाऱ्या घाण पाण्यातून नागरिकांना वाट काढावी लागत आहे. घाण पाण्यामुळे परिसरात दुर्गंधी सुटली असून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. विशेष म्हणजे या संदर्भात तक्रार करण्यासाठी ग्रामपंचायतकडे कोणीही उपलब्ध नाही. सरपंच प्रतिनिधी फोनवर उपलब्ध होत नाहीत, तर ग्रामसेवक बाहेरगावावरून येत आहेत. आखाडा बाळापूर ग्रामपंचायत आदर्श ग्रामपंचायत असताना सुद्धा समस्या मात्र मोठ्या प्रमाणावर निर्माण झाल्या आहे. एकीकडे लोकप्रतिनिधी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीकडे लक्ष देऊन आहे, तर दुसरीकडे मात्र स्थानिक समस्या सोडवण्याकडे दुर्लक्ष करत असल्याने गावकऱ्यांतून संताप व्यक्त होत आहे. ग्रामपंचायतने याकडे लक्ष देऊन योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात आली असून पुढील काही दिवसात उपाययोजना न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष श्याम खाडे, युवक शहराध्यक्ष शेख मोहम्मद, शेख रियल, शेख सलीम, शेख अफसर, शेख फिरोज, शेख मोहसिन, शेख अख्तर, शेख आयुब, रुपेश बनसोडे, शेख रफिक, शेख अन्सार, शेख नदीम, विलास धवसे, शेख आतू यांनी दिला आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
आता आम्ही वार्ड क्रमांक आखाडा बाळापूर येथील प- पाचमध्ये आहे आणि येथे सर्व प्रकारची घाण ही त्या समोर येत आहे. ती पूर्ण नालीची घाण ही रोडवर आलेली आहे व त्यामुळे सर्वसामान्य लोकांच्या आरोग्यास अपायकारक होत आहे. यातून मोठमोठाले जंतू बाहेर निघलेले आहेत, किडे वगैरे आलेले आहेत व लहान मुलांना येणं जाणे दुरास्त झालेलं आहे. याकडे ग्रामपंचायत जाणूनबुजून दुर्लक्ष करत आहे. सरपंच साहेबांना फोन लावला असता ते फोन घेत नाहीत. ग्रामसेवकाला फोन लावला असता ते म्हणतात मी बाहेर आहे, मी कामाट्याला सांगतो. कामाटीसुद्धा फोन घेत नाहीत किंवा इकडे यायला तयार नाहीत. तरी याकडे शासनाने, ग्रामपंचायतने लक्ष द्यावे ही विनंती. आखाडा बाळापूर ग्रामपंचायत वार्ड क्रमांक पाचमध्ये कालच्या झालेल्या अतिवृष्टीमुळे पूर्ण घाण रस्त्यावर आलेली आहे व त्याकडे सरपंच साहेब, ग्रामसेवक व कामाटी दुर्लक्ष करत आहेत.
हां.
त्यांना वारंवार फोन लावून बोलले असताना सुद्धा ते येत नाही. सरपंच हा कुंभकर्ण झोपेत असतो तर ग्रामसेवक हा कळमनुरी येथे वास्तव्यात असतो आणि कामाटी हे आपापल्या कामात मग्न असतात. तरी या भागाकडे दुर्लक्ष झालेले आहे. तरी आपण याची दक्षता घेऊन ताबडतोब येथील घाण दूर करावी.
वाखड.